सर्वसामान्य साध्या माणसाला जीवन जगणं अवघड जाते, तर त्या मानाने दिव्यांगजनाला जीवन किती कष्टप्रद असेल हे फक्त आणि फक्त तो दिव्यांगजन आणि त्या दिव्यांगजनाच्या घरचे सदस्य जाणू शकतात. पेन्शन वाढ याच्यासाठी सारखी ओरड करावी लागते, ते होत नाही. रोजगाराच्या संधी पण दिल्या जात नाहीत. नोकरीमध्ये अनेक बोगस दिव्यांगांनी बळकावलेल्या जागा, वेळोवेळी दिव्यांगजनाचा होणारा अवमान. एस टी महामंडळ घ्या, शासकीय इमारती घ्या, निमशासकीय इमारती घ्या, या सगळ्या ठिकाणी दिव्यांगजनाला ती करावी लागणारी कसरत. कारण एखादा अधिकारी तिसऱ्या मजल्यावर बसतो आणि त्या ठिकाणी जर तो रांगत जाणारा दिव्यांग असेल तर त्यांनी त्या ठिकाणी कसं पोहोचायचं? एस टी मध्ये कंडक्टर, ड्रायव्हर, एस टीचे आगार प्रमुख यांना सगळ्यांना दिसतंय की नाही? त्या दिव्यांगजनाला त्या तसल्या खडीवरनं, खराब प्लॅटफॉर्मवरनं रांगत यावं लागतं एस टी चढण्यासाठी. आणि या सगळ्या गोष्टी मात्र दिव्यांगजन स्वतःच्या मनातच घेऊन जगत होता. पण दिव्यांगजनाचं भलं होण्यासाठी मात्र दिव्यांग मंत्रालयाने कात टाकली आणि दिव्यांग मंत्रालयामध्ये दोन सक्षम व्यक्ती, एक म्हणजे दिव्यांग मंत्रालयाचे मंत्री अतुल सावे साहेब आणि दुसरे म्हणजे tukaram mundhe साहेब, या दोघांची जोड दिव्यांग मंत्रालयाला भेटली. याच्यानुसारच्या कारवाया मुंडे साहेबांनी जसंच दिव्यांग मंत्रालयाचं सचिवपद घेतलं या कारवाया करण्यास सुरुवात केली. बोगस दिव्यांग झाडाझडती पुढील काही दिवसात सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून मुंडे साहेबांनी काढला शासन निर्णय नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा. मुंडे साहेबांची अविरत मेहनत दिव्यांगजनासाठी हे सगळं बघून कौतुक करावं वाटतं त्या अधिकाऱ्याचं. इतकी सगळी मेहनत आणि ही सगळी मेहनत केल्यानंतर साहेबांनी आता मात्र दिव्यांगजनांना प्रतिष्ठा, स्वायत्तता आणि सन्मान मिळवून देण्यासाठी एक डॉक्युमेंट तयार केलंय आणि त्याचं नाव दिलंय व्हिजन डॉक्युमेंट. एक दिव्यांग म्हणून आमची सर्व राज्यांना विनंती, अशा प्रकारचं व्हिजन आणि divyang mantralay प्रत्येक राज्यात करावं. हे सर्वसमावेशक व्हिजन नऊ मुद्दे एकत्र करून बनवलं गेलेलं आहे. ज्या दिव्यांगजनांना फरफटत जावं लागतं, ज्या दिव्यांगजनांना यातना कष्ट करून या ठिकाणाहून त्या ठिकाणी हलावं लागतं, जे अंध दिव्यांग आहेत त्यांना चालत असतानाच्या ह्या सगळ्या अडचणी, त्यांना रोजचं जीवन जगत असतानाच्या अड अडथळे आणि त्याचबरोबर बहुविकलांग म्हणजे एकापेक्षा अनेक दिव्यांग प्रकारांनी एकत्र करून व्याधी जगणारा तो दिव्यांग, या सगळ्या दिव्यांगजनासाठीच्या रोजच्या अडचणी, या सगळ्याचा विचार करून मात्र म्हणजे सार्वजनिक इमारत आणि वाहतूक व्यवस्था ही पूर्णपणे सुगम्य करण्यासाठीचं पहिलं प्रयोजन या व्हिजनमध्ये दिलेलं आहे. कारण की कुठलीही वाहतूक व्यवस्था ऍक्च्युली ह्या सगळे नियम हे फक्त वाहतूक व्यवस्था म्हणजे एस टी महामंडळ नाही, ट्रॅव्हल्स सहित सगळ्या गोष्टींना या वाहतूक व्यवस्थेचे नियम लागू केले पाहिजेत. यासाठी एस टी महामंडळ असो, आर टी ओ कार्यालय असो, या सगळ्यांनी पुढाकार घेणं जरुरी आहे. या याच्या स्टेप्स नक्की मात्र पुढे होणार आहेत. जे दिव्यांग बहुविकलांग आहेत, ज्यांना हालचाल करणं अवघड जातं, ज्यांच्या डोळ्यामधल्या अडचणी, ज्यांच्या कानामधल्या अडचणी, ज्यांचे स्पायनल कॉर्डचे मोठे मोठे ऑपरेशन झालेले आहेत, अशा प्रकारच्या सर्व ज्यांनी एकाच बेडवर पडून त्यांना बेडसोर झालेले आहेत, अशा प्रकारच्या अनेक दिव्यांग आहेत ज्यांचे हात पाय अपघातामध्ये तुटलेले आहेत. या सर्व दिव्यांगजनासाठी आणखीन एक गोष्ट करता येऊ शकते. आत्ताचे जे उपकरण आहेत त्यांच्यासाठी हे उपकरण त्यांच्यासाठी कमी पडतायत, त्याच्यामुळं स्वदेशी म्हणजे जो की भारताच्या पंतप्रधान मोदी यांचा पण नारा आहे, स्वदेशी सर्च करून रिसर्च करून अशा दिव्यांगजनासाठी उपकरणे बनवा बनवण्यात यावी. भारतामध्ये एक संस्था आहे, त्यांनी माऊसवेअर हे जे उपकरण आहे, ज्या दिव्यांगजनाचे हात पाय निकामी झालेले आहेत अशा दिव्यांगजनासाठी बनवलेले आहे. आणि त्या उपकरणामध्ये फक्त डोक्याचा हालचाल जरी केली तर त्या स्क्रीनवरचं माऊस त्याप्रमाणे चालतं आणि त्या दिव्यांगजनाला आपलं सगळ्या गोष्टी करण्यासाठी सोयीस्कर जातं. अशा प्रकारच्या अनेक संशोधनाच्या गोष्टी करण्यासाठीचं प्रायोजन या व्हिजनमध्ये आहे. दुसरी गोष्ट येते शिक्षण विभाग असो, म्हणजे तुम्ही शाळेत शिकत असो, कॉलेजला शिकत असो, मेडिकल कॉलेजला, प्रोफेशनल कॉलेज, कुठलंही इंजिनिअरिंग कॉलेज, या ठिकाणी जर दिव्यांगजनाला आपण जाऊन बारकाईने जर पाहिलं, त्या ठिकाणचे विद्यार्थी किंवा त्या ठिकाणचे दिव्यांग स्टाफ यांना जर पाहिलं तर या सगळ्या इमारतीमध्ये म्हणजे बऱ्याच ठिकाणच्या इमारतीमध्ये दिव्यांग पूरक वातावरण नाहीये. जो दिव्यांग त्या ठिकाणी नोकरीला आहे आणि त्या दिव्यांगजनाला तसं चालणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी अवघड जातात, पण तरी पण त्या दिव्यांगजनाला तिसऱ्या चौथ्या मजल्यावर नोकरीसाठी टेबल दिला जातो, काम करण्यासाठी टेबल दिला जातो. विद्यार्थ्यांसाठी पण हेच आहे, विद्यार्थ्यांना पण त्या संस्थेमध्ये दिव्यांग पूरक वातावरण असणं बंधनकारक आहे. पण किती संस्थांमध्ये हे वातावरण आहे आणि हा जर शोध घेतला तर कळेल की अरे फक्त हक्क कायदा कागदावरच आहे. पण या गोष्टीचं नियोजन पण या व्हिजनमध्ये करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्याच बरोबर या शैक्षणिक संस्था, प्रशिक्षण केंद्र आणि कार्यस्थळ या कार्यस्थळांसाठीची नियमावली अडथळा विरहितची मात्र काही दिवसात लगेच निघणार आहे. मी हे एवढं विश्वासाने का बोलतोय, कारण मुंडे साहेब बोलतात ते करतात, म्हणजे ते बोलायच्या अगोदर त्यांच्या डोक्यामध्ये या सगळ्या प्लॅनिंग ठरलेल्या असतात आणि त्याचं फक्त कागदावर रूपांतर म्हणजे ते पत्र, परिपत्रक, आदेश या पद्धतीने किंवा शासन निर्णय या पद्धतीने कागदावर रूपांतर करायचं असतं. त्यांच्या डोक्यात संकल्पना पूर्ण फिक्स झालेल्या असतात आणि त्याच्यानंतर ते बोलतात. आता पुढचा मुद्दा येतोय की अनेक दिव्यांग अनेक दिव्यांग हे सक्षम आहेत, त्याच्यापेक्षा जाऊन पुढे म्हणतो मी, जो दिव्यांग असतो ना, साध्या माणसापेक्षा त्या दिव्यांग जनाला एक परमेश्वराने एक वेगळी ताकद दिलेली, एक वेगळं स्किल दिलेलं आहे. प्रत्येक दिव्यांग जनाकडे आपलं आपलं एक वेगळं स्किल आहे आणि त्या स्किलच्या जोरावर तो दिव्यांग स्वतःच एक स्वतंत्र अस्तित्व निर्माण करू शकतो. पण हे कधी होणार आहे, जर त्या दिव्यांग जनाला त्याचं स्वतःचं स्किल डेव्हलप करण्यासाठी वाव दिला.
त्याच्यातले जे काही चांगले गुण आहेत त्या गुणाला एकत्र करून त्यांनी रोजगार स्वतःचा करावा याच्यासाठी वाव दिला, त्या दृष्टीने त्याला प्रशिक्षण दिलं, त्या दृष्टीने त्याच्यासाठी वेगळे ट्रेनिंग कॅम्प घेतले, त्या दृष्टीने त्याला लागणारं पुढचं सगळं नॉलेज दिलं, तर मात्र तो दिव्यांग स्वतःच्या अस्तित्वाचा एक वेगळा ठसा उमटवू शकतो. आणि त्यानुसारच त्या विजनमध्ये हे पण नमूद करण्यात आलेले. खाजगी क्षेत्रामध्ये वारंवार सांगितले, सुप्रीम कोर्टाने सांगितलेले, अनेक ठिकाणी अनेक डॉक्युमेंटमध्ये हे लिहिले की दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळा नुसार नोकरीसाठीचं आरक्षण हे फक्त शासकीय सेवेतच नको तर खाजगी सेवेत लागू करण्यासाठी सगळ्यांनी विचार करावा. पण विचार करावा हे कागदावर लिहिलंय, विचार करू आम्ही ज्या दिवशी आमच्या मनात येईल, अशा पद्धतीची वागणूक जर खाजगी क्षेत्रामध्ये दिव्यांगजनासाठीचं आरक्षण या गोष्टी जर लागू केल्या तर अनेक खऱ्या दिव्यांगाचे संसार उभे राहतील, अनेक खऱ्या दिव्यांगजनांना नोकऱ्या मिळतील. आणि या दृष्टीने मात्र खाजगी क्षेत्रामधील नोकर भरती ती पण आरक्षणासह आणि त्याचबरोबर व्यवसाय विमुख प्रशिक्षण हा हा मुद्दा मात्र या विजनमध्ये ठेवण्यात आलेला आहे. आपण नेहमी बोलतो दिव्यांगजनांना स्वतःच म्हणणं मांडण्यासाठी एक व्यासपीठ राहावं, दिव्यांगजनाचं पण राजकारणामध्ये सहभाग राहावा, जसा महिलांचा सहभाग आहे, इतर सर्व जातींचा त्या ठिकाणी म्हणजे आरक्षणानुसार सहभाग आहे, तर मग दिव्यांगजनाचा सहभाग का नसावा? कारण दिव्यांगजनाचा एक प्रतिनिधी जर राजकारणामध्ये गेला तर मात्र दिव्यांगजनाच्या बऱ्याच अडचणी तो प्रतिनिधी त्या ठिकाणी मांडू शकतो आणि दिव्यांगजनाच्या हक्काचं त्याला त्या ठिकाणी भेटू शकतं. आणि याच प्रपा याच प्रकारचं एक विजन या डॉक्युमेंटमध्ये दिलेलं आहे. आणि त्यानुसार सार्वजनिक पदासाठी उमेदवारी करणे तसेच नागरी उपक्रमामध्ये सहभाग नोंदवणे या गोष्टी त्या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. म्हणजे राजकारण, नागरी सहभाग आणि सामाजिक सहभाग या तिन्हीमध्ये दिव्यांगजनाची एंट्री व्हावी, दिव्यांगजनांना त्या ठिकाणी प्रवेश मिळावा आणि मान मिळावा या प्रकारचं पण विजन या ठिकाणी लिहिलेलं आहे. अनेक दिव्यांगजनांनी युडीआयडी कार्डसाठी म्हणजे जे नवीन आहे, ज्यांनी युडीआयडी कार्ड केलेलं नाही, मी बोगस बद्दल बोलत नाहीये, कारण त्यांना युडीआयडी कार्ड करायचं नाहीये, त्यांना त्याच जुन्या सगळ्या प्रमाणपत्रावर स्वतःच चालू द्यायचंय, पण त्यांची वाट लागणार एवढं खरंय. पण जे दिव्यांग आहेत म्हणजे दोन लाखाच्या आसपास जे दिव्यांग आहेत त्यांनी युडीआयडी कार्डसाठी अर्ज केलेले आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये. पण हे अर्ज कुठे आहेत, नेमकं ह्याचं लोकेशन काय, ह्या अर्जाची स्थिती काय, हे अर्ज कधी पुढे येणार आहेत, त्या अर्ज केलेल्या दिव्यांगजनाला तपासणीसाठी कधी बोलवलं जाणार आहे, हे मात्र दिव्यांगजनाला माहित नाही आणि यंत्रणेला पण माहित नाही. सहा सहा आठ आठ महिन्यापासून प्रलंबित अर्ज. पण या संदर्भामध्ये मात्र जेव्हा मुंडे साहेबांनी चक्र फिरवले, आम्हाला आरोग्य व्यवस्थेतून जे काही कोणी नोकरीला आहे त्यांच्याकडून कळालेल्या माहितीनुसार ज्यावेळेस ते मीटिंग झाली आणि त्याच्यानंतर मात्र आरोग्य व्यवस्था खडबडून जागी झाली आणि ज्यांचे अर्ज प्रलंबित होते त्यांना दन दन संदेश पाठवून याबाबत तुम्ही तपासणीला असं सांगण्यात आलं. मग इतके दिवस काय केलं होतं? हा ज्यावेळेस प्रश्न समोर येतो त्यावेळेस सरांच्या व्हिजनमध्ये या सगळ्या गोष्टी येतात, जसं की लवकर तपासणी करणं, त्याचबरोबर विविध उपचार पद्धतीचा वापर करणं. असे बरेच दिव्यांग आहेत ज्यांना की मदतीची गरज आहे. आमच्याकडे पण असंख्य दिव्यांगाचे संदेश येतात, जे की ऐंशी टक्के दिव्यांग आहेत, जे की नव्वद टक्के दिव्यांग आहेत, जे की बहुल विकलांग आहेत, की बाबा आमचं सुगम जीवन जगण्यासाठी आम्हाला कोणते व्यायाम किंवा कोणत्या प्रकारचे उपचार घ्यावे. तर याचं पण व्हिजन या ठिकाणी सरांनी नमूद केलंय. विविध उपचार पद्धतींचा वापर करावा हे पण नमूद केलंय, ज्याच्यामुळे की दिव्यांगजनाचं जीवन सुकर होऊ शकतं, आनंदी होऊ शकतं. दिव्यांगजनावर अन्याय होतोय, दिव्यांगजनाचा अवमान होतोय, त्याला मारझोड होते, तुसडेपणाची वागणूक मिळते, पण जेव्हा तो दिव्यांग बांधव पोलीस स्टेशनला जातो, तक्रार करण्यासाठी जातो, मात्र त्यावेळेस असं बऱ्याचदा जाणवलं की त्या ठिकाणच्या अधिकारी कर्मचारी यांना दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळा मधील दिव्यांगासाठीचे बनलेले कलम माहीतच नाहीयेत. म्हणजे गुन्ह्याचे जे कलम आहेत त्या कलमाच्या जोडीला दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळाचे कलम लावायला पाहिजे. याच्यासाठी मात्र त्या प्रत्येक आस्थापनेला दिव्यांग हक्क अधिनियमबद्दल जागरूक केलं पाहिजे. आतापर्यंत दिव्यांग आयुक्तांनी याबद्दलचे पत्र काढले, पण त्या पत्राचा काहीच फायदा झाला नसेल असं मात्र स्पष्ट म्हणावं लागेल. पण आता मात्र divyang mantralay या ठिकाणून या सगळ्या व्हिजनच्या गोष्टी निघतात आणि त्या त्याच दृष्टीने ऑर्डर्स पण निघतील आणि त्या फॉलो कराव्याच लागतील. हे झालं पोलीस स्टेशन किंवा त्या संबंधीच्या तक्रारी याच्याबद्दल. पण दिव्यांग कल्याण आयुक्त, राज्य दिव्यांग कल्याण आयुक्त यांच्याकडे केलेल्या तक्रारीचा निपटारा होण्यासाठी पण महिनो महिने लागतात. आणि त्याचबरोबर फक्त दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळा, दोन हजार पाच, दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णवच्या अधीन राहून राज्य आयुक्तांना काम करावं लागतं. पण आता त्याच्यामध्ये राज्य आयुक्तांच्या पॉवर वाढणार आहेत आणि राज्य आयुक्तांच्या वाढलेल्या पॉवर मात्र दिव्यांग जनावर होणाऱ्या अन्यायासाठीच एक न्यायालय म्हणून आणखीन जास्त सक्षमतेने वापरता येणार आहेत. राज्य आयुक्तांची वेबसाईट आहे, शासन दरबारी तक्रार करण्यासाठी विविध प्लॅटफॉर्म आहेत, पण स्वतंत्र प्लॅटफॉर्म राहावं, त्याला सहज सोप्या पद्धतीने तक्रार करता यावी आणि त्या तक्रारीचा निपटारा, आलेली तक्रार, त्या तक्रारीचं सगळं अवलोकन आणि त्या तक्रारीचा निपटारा करण्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा राहावी, जेणेकरून की दिव्यांग जनावरच्या अन्यायाला ताबडतोब न्याय मिळू शकेल. या संदर्भात पण नियोजन या व्हिजन डॉक्युमेंटमध्ये करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळा मध्ये विविध कलमानुसार दिव्यांगजनावर होणारे अन्याय आणि त्याच्याबद्दलच्या नेमक्या शिक्षा काय आहेत.
मग विविध कलम, तीन कलम, कलम नंबर तीन असू द्या, सदोतीस असू द्या, कलम नंबर एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव या सगळ्या कलमानुसार दिव्यांगजनावर होणाऱ्या अन्यायाबद्दल नेमकं काय करावं हे लिहिलेलं आहे. पण या सगळ्या कलमांचा खंबीर वापर होतो का हा प्रश्न दिव्यांगजनाच्या मनात आहे. पण आता मात्र या सगळ्या गोष्टी पुढील काही काळामध्ये या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आणि मजबूतच होणार आहेत. दिव्यांगजनाची आर्थिक बळकटी करणं, दिव्यांगजनांना सामाजिक मजबूती देणं, म्हणजे या दोन्ही गोष्टी करत असताना राज्य आणि केंद्र शासन यांनी एकत्र येऊन योजना आणि उपाय तयार करणं, उपाययोजना राबवणं या गोष्टीबद्दल या व्हिजन डॉक्युमेंटमध्ये लिहिलेलं आहे. जे दिव्यांग निवृत्त झालेले आहेत त्यांच्यासाठीचं निवृत्ती वेतन, दिव्यांगजनाचं पेन्शन त्याच्यासाठी जे आपण झगडतोय त्या दृष्टीने विचार करून केंद्र आणि राज्य शासन यांना एकत्र घेऊन, होय थोडंसं बोलतोच मी याच्याबद्दल. आता जे अडीच हजार पेन्शन मिळतं त्या पेन्शनमध्ये केंद्राचा वाटा फक्त तीनशे रुपयाचा आहे आणि बाकीचा जो सगळा वाटा आहे तो राज्याचा वाटा आहे. मग या ठिकाणी जर केंद्राने राज्या एवढा जरी वाटा वाढवला तरी मात्र नक्की दिव्यांगजनाला पाच चार ते पाच हजार पेन्शन वाढेल. कारण या महागाईच्या काळामध्ये इतक्या छोट्या तुटपुंच्या पेन्शनमध्ये दिव्यांगजन जगू शकत नाही. शाळा, पुनर्वसन केंद्रात क्रीडा आणि मनोरंजन याच्यासाठी पण एक व्यवस्था आणि ती पण सर्वसमावेशक व्यवस्था व्हावी यासाठीचं पण व्हिजन सरांनी या ठिकाणी नमूद केलंय. ज्यावेळेस ओ टी टी प्लॅटफॉर्म असतो, टीव्ही किंवा वृत्तवाहिन्या असतात किंवा आपण ज्यावेळेस चित्रपटात जातो त्यावेळेस अंध दिव्यांगजनासाठीची अडचण, कर्णबधीर दिव्यांगजनासाठीची अडचण, या अडचणीचा विचार करून पण त्या प्रकारच्या सगळ्या गोष्टी होणं जरुरी आहे. आणि जे दिव्यांग हात पाय हलवू शकत नाहीत, चालू शकत नाहीत, दुसरा स्क्रीन तिसरा स्क्रीन या ठिकाणी जाऊ शकत नाहीत, त्यांच्यासाठी पण दिव्यांग पूरक वातावरण होणं जरुरी आहे. हे अनेक वर्षापासून लिखित आहे पण त्याचा वापर कधीच होत नव्हता. पण मुंडे साहेबांच्या विजनमुळं आणि त्यांच्या नियोजनामुळं मात्र या गोष्टी आता लागूच होणार आहेत. कुणाचं मन दुखो, कुणाला वाईट वाटो, कोणी एखाद्याला पुढं करून मुंडे साहेबांसाठी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करो, जे काय व्हायचं ते होऊ द्या, हा खमक्या अधिकारी मात्र आता थांबणार नाही. आणि दिव्यांग मंत्रालयाचं एक वेगळं नाव भारतामध्ये करण्यापासून या खमक्या अधिकाऱ्याला कोणीच रोखू शकत नाही. ती मिनिस्ट्री ज्या मिनिस्ट्रीच्या अखत्यारीत दिव्यांगजनाचं हित करायचंय त्याच्यासाठी एक वेगळं मंत्रालय ज्या महाराष्ट्र शासनाने बनवलं त्या मंत्रालयाची जर विजन आली तर हे मात्र नक्की असतं त्या विजननुसार काम होणार आणि याच्यासाठीच्या सगळ्या गोष्टी पुढं एक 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 कागद म्हणून आपल्या समोर येणार आहे. तर हे जे tukaram mundhe साहेबांचं विजन आहे या विजन बद्दल मात्र त्यांचं कौतुकच करावं लागेल. तर मित्रांनो, व्हिडिओ थोडासा लांब आहे पण ही सगळी विजन समजून घेणं जरुरी आहे. जवळजवळ आठ पानाची, सात आठ पानाची विजन आणि ही विजन स्वतः ड्राफ्ट केली आहे, स्वतः तयार केली आहे tukaram mundhe साहेबांनी. आणि ही विजन नक्कीच पुढील काही महिन्यामध्ये महाराष्ट्रात लागू होईल आणि आपण जे हालापष्टे जगणारे दिव्यांग आहेत यांच्यासाठी कुठं ना कुठेतरी एक नवीन आशेचा किरण आपल्यासाठी येणार आहे. नमस्कार.